शब्दांचे हे विश्व वेगळे क्षणाक्षणाला साध घालते मना न वेडलावती नव्या नव्यारती जगा वेग कथा रङ्गते अदलुख्या शोधिता कविते पौलन वाजते वाचो आनन्दे वाचो आनन्दे पुस्तके अन्तरङ्ग नमस्कार वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत आजचा भाग सुद्धा अशा एका साहित्यिकांना समर्पित ज्यांनी प्रयोगशील असं लेखन केलं म्हणजेच कविवर्य मंगेश पाडगावकर त्यांच्या प्रेमळ कविता आपल्याला जगण्याची प्रेरणा देतात तसंच समाजातल्या त्रुटी दाखवणारं त्यांचं भाष्य लेखांच्या माध्यमातून सुद्धा उलगडतं पण त्यांनी लेखनामध्ये आणि एकूणच साहित्यकृतींमध्ये वेगवेगळे प्रयोग सुद्धा केले यातले अनेक प्रयोग गाजले सुद्धा म्हणजे पाडगावकर आपल्याला कवितांसाठी आपण जाणतो तसेच निसर्ग कविता करणारे पाडगावकर आपल्याला वेगळे भासतात बायबलचं मराठीत भाषांतर करणारे पाडगावकर सुद्धा वेगळे आणि शेक्सपियरची नाटकं मराठीत अनुवादित करून त्यांना पाडगावकरांच्या प्रस्तावना लाभणारे पाडगावकर सुद्धा वेगळे खरोखर संत मीराबाई संत कबीर सूरदास यांच्या रचना मराठीत अनुवादित करण्याचं श्रेयसुद्धा पाडगावकरांना जातं कित्येक प्रयोग कित्येक आठवणी त्यांनी कवितांच्या माध्यमातून लेखांच्या माध्यमातून आपल्याला दिलेल्या आहेत त्यातला थोडासा अंश आपण वाचो आनंदेच्या कार्यक्रमातल्या प्रत्येक भागामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय आत्ता पण जो अंश राहणार आहे तो अंश आपल्याला वाचून काढायचा आहे समजून घ्यायचा आहे चला सुरुवात करूया आजच्या भागाला पाडगावकरांचं साहित्य वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस राजे आणि सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंदा फाटक नमस्कार नमस्कार आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे पुन्हा एकदा पाडगावकर प्रवास सुरू करतो आहे आपण आता आणि गेले दोन भाग खरोखर त्यांच्या अप्रतिम अशा रचना आपण ऐकतो आहोतच पण जसं कविता तसं लेख असाही उल्लेख आपण केलेला आहे आणि त्यांचे लेख हे खूप कमी जणांना माहिती आहेत किंवा कशा पद्धतीने त्यांनी लिहिलं आहे तर त्यातलाच एक लेखसंग्रह आपण आता वाचनासाठी घेतो आहे त्यातला एक भाग घेतो आहे पाखरू पाखरू खरोखर पाडगावकरांचं मन आणि त्यांची शब्दरचना ही पाखरासारखी एखाद्याच्या मनावर एखाद्याच्या विचारांवर अशी सतत जायची त्यामुळे मनपाखरू पाखरू हे पाखरू कथासंग्रहाला जे नाव दिलंय ते उचितच आहे त्यातला एक लेख आता आपण वाचूया श्रेय सुरुवात करूया तुझ्यापासून मन पाखरू, पाखरू। काव्य आणि ज्योतिषाचा आम्हाला वारसाच मिळाला माझी आई कविता करायची माझ्या आजोबा पणजोबांना लेखनात गती होती त्यातूनच मला लेखनाची आणि गाण्याची आवड आली असावी पण मला गाण्याची विलक्षण आवड आहे आमच्या इथे एक मुलगी गाणं शिकायची तिला शिकवायला मास्तर येत असत तेव्हा मी त्या दाराबाहेर उभा राहून विलक्षण तन्मयतेनं ते गाणं ऐकत राहायचो अजूनही भीमपला आठवतो बिरजमय धूम मचाई गावदेवीच्या म्युन्सिपल शाळेत मी चौथीत होतो तेव्हा मुंडले म्हणून एक गायन मास्तर होते ते आम्हाला गाणं शिकवायचे एकदा कळलं शाळेचं एक, एक काहीतरी मोठं फंक्शन होणार आहे आणि त्याला अध्यक्ष म्हणून दादासाहेब मावळणकर येणार आहेत त्यावेळी hmm. बहुधा आमच्या मास्तरांचंच गाणं असावं ते म्हणण्यासाठी साऱ्या म्युन्सिपल शाळांतून एकाची निवड करायचं ठरलं हे निवडीचं काम संत तुकाराम चित्रपटातून प्रसिद्धीस आलेले विष्णुपंत पागनीस यांच्याकडे सोपवलं होतं विष्णुपंत पागनीस म्हणजे युरोपियन माणसासारखे गोरे पान थुलथुली तसा देह मलमलचा सदरा दुटांगी धोतर आणि हातात हिऱ्याची अंगठी आमच्या शाळेतून माझी निवड झाली होती वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन विष्णुपंत आमच्या शाळेत आले त्यांनी मला विचारलं नाव काय रे बाळ तुझं मंगेश केशव पाडगावकर मी सांगितलं कोणाकडे गाणं शिकतोस मुंडले मास्तर आमचे मास्तरच गाणं शिकवत असे कुठलं गाणं म्हणणार तू मला गिरीश कवींची कविता पाठच होती मी म्हणायला सुरुवात केली तुझे जेव्हा जेव्हा सहज मजला दर्शन घडे तुझे जेव्हा जेव्हा सहज मजला दर्शन घडे स्फूर्तीचे पूर्वीच्या फलक पुढती राहती घडे hmm. माझे तेव्हाचे वर्ष नव्हते <laughs> मास्तरांची चाल तिलक कामोद राग होता तो माझं गाणं संपताच विष्णुपंत बागणीस मला म्हणाले मुला तू दूध पितोस एक कप मी म्हणालो यावर विष्णुपंत म्हणाले अरे तुझ्यासारख्या मुलानं चार कप दूध रोज प्यायला हवं का बरं मी विचारलं तेव्हा विष्णुपंत म्हणाले अरे मुला तू गाण्याच्या क्षेत्रात फार मोठा होणार आहेस तू गाणं सोडू नकोस पण त्यासाठी शक्ती हवी आवाज लावण्यासाठी तू तीन चार कप तरी दूध रोज प्यायला हवं असं तुझ्या आईवडिलांना विष्णुपंत पागनीस सांगत होते म्हणून सांग अर्थातच सगळ्या शाळांतून मुख्य गाणं म्हणण्यासाठी माझी निवड झाली होती mm. भल्या मोठ्या मंडपात कार्यक्रमाच्या दिवशी मी झोकात गाणं म्हटलं होत आहा किती मोद मला बहु आदर युक्त हृदयी भावना थोर थोर गुणी आले सदना अध्यक्षपदी मावळणकर नामदार जे असती स्पीकर भाग्य भले लाभजडे आम्हा दीपोत्सवाचे माझा मुख्य आवाज आणि कोरस mm. गाणं जोरात झालं अर्थात घरी जाऊन विष्णुपंत बागणीसांनी जे जे सांगितलं होतं ते मी आईला सांगितलं आईने वडिलांना सांगितलं त्याबरोबर वडील एकदम भडकलेच भिकेचे ढोळा लागलेले दिसत त्याला खबरदार पुन्हा गाण्याचं नाव जरी काढलंच तरी मग बघ आणखी वडील काय काय म्हणाले मग मी विचार केला त्या समोरच्या मुलीला शिकवायला येणाऱ्या शिक्षकांनाच विचारलं तर त्याप्रमाणे मी त्या शिक्षकांच्या क्लासमध्ये जाऊन विचारलं मला गाणं शिकवाल का तुम्ही शिकवीन ते शिक्षक म्हणाले पण फी द्यायला लागेल त्यांनी वाक्य पुढे पूर्ण केलं किती फी आहे मी विचारलं तीन रुपये महिना शिक्षकांचं उत्तर मी घरी आलो आणि आईला म्हटलं मला तीन रुपये हवेत गाण्याच्या क्लासच्या फीसाठी आईनं वडिलांना हे सांगितलं आणि मग ते शिव्याच घालायला लागले मी परत त्या क्लासमध्ये जाऊन गुरुजींना म्हटलं वडील फी देत नाही आहेत तरी तुम्ही मला शिकवाल का त्यावर ते गुरुजी फटकन म्हणाले माफ कर, कर फुकट गाणं शिकवता येणार नाही मी रड रड रडलो रड आणि गप्प बसलो दुसरं काय करणार होतो पुढे असेच दिवस गेले मी ऑल इंडिया रेडिओवर भाषण विभागाचा प्रोड्युसर झालो मी गाणी लिहायला लागलो ती लता सुधीर फडके अरुण दाते अशी गायक मंडळी गायला लागली एके दिवशी माझ्या आते भावाचा मला फोन आला ते अमुक तमुक तुमच्या रेडिओवर गातात पण त्यांना त्यापेक्षा ते अधिक कार्यक्रम देता येणार नाहीत का बघ त्यांना मदत करता आली तर अर्थात मी जरी संगीत विभागाचा निर्माता नव्हतो तरी असं करणं फार अवघड नव्हतं कारण तिथले मुख्य निर्माते राजा बढे केशवराव भोळे यांच्याशी माझी चांगलीच मैत्री होती म्हणून मी भावाला फोनवरच म्हटलं त्या गृहस्थांना मला भेटायला सांग मग मी बघतो उद्या मला रेकॉर्डिंग नाही आहे तेव्हा बारा वाजेपर्यंत ते आले तरी चालेल आल त्यावेळी ऑल इंडिया रेडिओ क्वीन्स रोडला होता दुसरे दिवस मी माझ्या कामाला लागलो तोच काही वेळानं एक गृहस्थ आले आणि माझ्या भावाची ओळख सांगू लागले मी मान वर करून बघितलं माझ्याकडे आलेले गृहस्थ म्हणजे फी नाही म्हणून मला गाण्याची शिकवणी नाकारणारे त्या क्लासचे शिक्षक होते mm. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली बरंच काही मनात आलं पण क्षणभरच नियती म्हणतात तीहीच माझ गाणं केव्हाच गेलो होत माझी नियती गायक होण्यासाठी नव्हती असं मी मनात म्हटलं त्या गायकांची संगीत विभागात रुजुवात करून दिली त्यांचं काम झालं आयुष्य हे असंच असतं मी जरी गायलो नाही तरी माझी गाणी गायक गातात हे सगळं आता मी सांगतो पण कधीतरी संध्याकाळी कातरवेळी कुठले तरी स्वर सूर शब्द येतात आणि मी विद्ध होतो अरे रे मला सुद्धा असं गायला आलं असत खर <laughs> तर पाडगावकरांनी जीवनाचं गाणंच तर केलेलं म्हणजे त्यांना ती जी खंत वाटते आहे की गायला आलं असतं तर खरं तर आपल्या मनात गाणं उतरवलं आहे त्यांनी पाडगावकरांनी आणि विशेष म्हणजे ना की कि कितीतरी आयुष्यात प्रसंग येतात बघणं की आपण खचून जातो पण पाडगावकर खचत असतील का असा प्रश्न पडतो प्रत्येक घटनेतनं प्रसंगातनं ते काहीतरी शिकून जातात आणि शिकवून जातात आपल्याला म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेले प्रसंग त्यांनी कथित केलेले असताना म्हणजे त्यातही एक वेगळं गाणं आहे त्यातही त्यांनी ताल पकडला आहे सूर पकडला आहे लय पकडलेली आहे आणि वेगवेगळे प्रयोग याचा उल्लेख मी सुरुवातीलाच केला की प्रयोगशील लेखन खूप केलेलं आहे त्यामुळे गझललासुद्धा एक विशेष भाव पाडगावकरांचा एक विशेष स्पर्श झालेला आहे आणि त्यातनं जी गझल तयार झाली आणि नवा दिवस या संग्रहातली एक गझल आता मिलिंदादा आपल्यासाठी वाचून दाखवतील पाऊस कोसळे हा पाऊस कोसळे हा अंधारले दिसे डोळे भरून आले माझे असे कसे गेल्या बुडून वाटा गेली बुडून राणे झाले उदास गाणे माझे असे कसे या पावलांस लाटा ओढून खोल नेती हे प्राण ओढ घेती माझे असे कसे का सांग याद येते का सांग याद येते एकांत हे सूर डोह माझे असे कसे पाऊस कोसळ हा पाऊस कोसळे हा अंधारले दिसे पाऊस कोसळे हा अंधारले दिसे डोळे भरून आले माझे असे कसे गेल्या बुडून वाटा गेल्या बुडून वाटा गेली बुडून राणे झाले उदास गाणे माझे असे कसे या पावलांस लाटा ओढून खोल नेती या पावलांस लाटा ओढून खोल नेती हे प्राण ओढ घेती माझे असे कसे का सांग याद येते का सांग याद येते एकांत एक हास होती हे सूर डो होती माझे असे कसे <laughs> त्यांची एक खासियत होती की प्रश्न विचारायचे ते कवितांमधनं <laughs> हो की <किने>? नाही <laughs> बऱ्याच वेळेला असं व्हायचं की आपल्यालाच प्रश्न विचारायचे ते गझल मध्ये सुद्धा ती खासियत राखली आहे <laughs> त्यांनी ते वैशिष्ट्य तसंच ठेवलेलं आहे आणि मग ते माझे असे कसे हा प्रश्नच विचारलाय त्यांनी फार <laughs> <कारें>। असे <laughs> वाटते यांच्या ह्या सगळ्या कवितांची याची गाणी कशी काही रिलीज झाली आतापर्यंत <laughs> मग कुठल्याच फिल्म प्रोड्युसरला असं वाटलं नाही की ह्यांची कविता उचलून ती गाण्यांमध्ये करून ती गाणी वापरावीत फिल्म्स मध्ये खरं आहे म्हणजे चित्रपटांसाठी काही खास गाणी लिहिणं असं पाडगावकरांनी कधीच केलं नाही पण तरी त्यांनी केलेल्या कवितांना सूर लाभलेला किंवा संगीत oh. दिले गेलेलं आहे आणि एखादा भावकवी इतका मोठा म्हणजे चित्रपटाची गाणी न करता आ, होतो कारण त्यात ते लेखनाचं किंवा त्यांच्या लेखणीचं वैशिष्ट्य आहे ते <laughs> आणि त्यातलाच एक त्रिवेणी काव्यसंग्रह तर तीही एक कविता आहे तुझ्याकडे ती वाचूया <laughs> हा एक वेगळाच त्यांनी मुद्दा उचललेला आहे <laughs> भाषा भाषेला वणवाहून पेटताना पाहिली लाजून कधी एकांतात भेटताना पाहिली वानझोट्या विद्वत्तेच्या फांदीवरती बसून भाषेला कावळ्यासारखी शिटताना पाहिली बाजारात नाणंहून खणखणणारी भाषा स्वतःच्या आवाजाला विटताना पाहिली तोंडाच बोळकं झाली म्हातारीची भाषा अध्यात्माची सुपारी कोटताना पाहिली मातीच्या गर्भातल्या बीजासारखी भाषा मातीच्या गर्भातल्या बीजासारखी भाषा नव्या हिरव्या कोंबासाठी फुटताना पाहिली बोधीच्या वृक्षाखाली अचानक भाषा साक्षातकारी मौनात मिटताना पाहिली कानुल्याच्या तानुल्याच्या ओठावरती भाषा तानुल्याच्या तानुल्याच्या ओठावरती भाषा अर्थाच्या फासातून प्रत्येक ओळीला प्रत्येक शब्दाला वाहवा मिळेल अशी कविता आहे खरोखर खरच आणि भाषा ही किती महत्वाची असते तर साहित्यिकांच्या लेखनातनं आलेलं असलं तरी सुद्धा भाषेला जो दर्जा मिळतो किंवा भाषा ही व्यवहारासाठी वापरली जाणारी भाषा असो किंवा इतर कशासाठी वापरली ह्या भाषेचं सुद्धा एक रूप आहे तिचं सुद्धा एक स्वतःच व्यक्तिमत्व आहे आणि ती कुठे कुठे कशा पद्धतीने कधी वापरली जाते त्याबरोबर तिचं महत्व स्थापन होतो आपण नाही का म्हणतो की फूल हे देवाच्या चरणी वाहिलं गेलं तर त्याचं एक वेगळेपण किंवा महत्त्व वेगळं असतं असंच किंवा फूल फक्त झाडावरनं गळून पडलं तर त्याचं एक महत्व वेगळं असतं त्याच महत्व वेगळं खरंय तर हे ही कवी मनाचा विचार आहे तो आणि काय सुंदर टिपला आहे पाडगावकरांनी ही तर भाषा आली शब्द खेळवले त्यांनी पण झिम्माड पावसामध्ये भरपूर चिंब आपण सगळेजण भिजलो जेव्हा पाडगावकरांची पाऊसगाणी आली अशा पाऊस गाणी मधल्या मधली एक कविता एक रचना आपण <coughs> सादर करूया भेट तुझी माझी स्मरते भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा आंधळ्या तमातून आंधळाच वारा तुला मुळी नव्हती बाधा भीतीच्या विषाची <laughs>. तुला मुळी नव्हती बाधा भीतीच्या विषाची धुंद <laughs> वादळाची होती रात्र पावसाची क्षुद्र लौकिकाची खोटी झुगारून नीती क्षुद्र लौकिकाची खोटी झुगारून नीती नावगाव टाकून आली अशी तुझी तुला परी जाणीव नव्हती तुला परी जाणीव नव्हती तुझ्या साहसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची केस चिंब ओले होते केस चिंब ओले होते थेंब तुझ्या गाली ओठांवर माझ्या त्यांची किती फुले झाली श्वासांनी लिहिली गाथा प्रीतीच्या रसाची श्वासांनी लिहिली गाथा प्रीतीच्या रसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची सुगंधीच हळव्या शपथा hmm. सुगंधीच, सुगंधीच श्वास सुगंधीच हळव्या शपथा सुगंधीच श्वास स्वप्नातच स्वप्न दिसावे तसे सर्व भास सुखाला ही भोवळ आली सुखाला ही भोवळ आली मधुर सुवासाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची भेट तुझी माझे स्मरते वा अजून त्या दिसाची धुंद वादळाची होती रात्र पावसाची भेट तुझी माझी गाणं येतच खरोखर पाडगावकरांचे शब्द त्याला संगीत दिलं यशवंत देवांनी आणि अरुण दात्यांनी ते गायलेलं आहे त्रिवेणी संगम झाला खरोखर त्रिवेणी संगम झालाय हा आणि त्यांच्या भाव कवितेला कवितेचं भावगीत होणं म्हणजे ते आता पाहिलं आम्ही की भाव कविता इथून आली आणि त्याचं भावगीत गुणगुणलं गेलं तर ह्याच्यातच यश आहे ना का म्हणजे पाऊस गाणी किंवा पावसावरची गाणी ही पाडगावकरांचं एक वेगळं प्रेम होतं असं आपण म्हणूया की दरवर्षी कस न चुकता आंबा येतोच ना hmm. दरवर्षी न चुकता पाडगावकरांची पाऊस गाण्यांमधली एक तरी कविता <laughs> येणारच त्यामुळे पाऊस गाण्यांच्या कवितेचा उल्लेख केल्यानंतर एकाच कवितेवर थांबवत नाही आपल्याला <laughs> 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 पाडगावकरांच्या पाऊस गाणी या कविता संग्रहातली एक कविता श्रेयस पुन्हा आमच्यासाठी वाचू कवितेचं नाव आहे चांदण्या असं गुणतो मला या कवितेचा मीटर खूप आवडतो आणि ही कविता वाचल्यानंतर सतत असं जाणवत की पाडगावकरांनी त्यावेळेला एक रॅप लिहून ठेवलेलं आहे हा कारण आत्ताचे <laughs> बरेच रॅप गाणारे किंवा लिहिणारे जी मंडळी आहेत मला त्यांचे रॅप ऐकताना राहून राहून असं वाटतं की शब्दांना फार महत्व दिलेलं नाहीये नुसतंच एक काहीतरी रिदम आणि लोकांना नाचवण्यासाठी जे काही केलं जातं तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या जुन्या कवींच्या कविता जर आपण नुसत्या वाचल्या आणि त्यातले शब्द त्यांनी ज्या प्रकारे मांडलेत एका नंतर एक ते जरी नीट वाचले आणि त्याचे जरी रॅप केले असं मला वाटतं ते, ते तरी किती छान होतील काय छान कल्पना <laughs> आपण आपल्याला अंदाज येईल की ते ते त्यांनी काय मध्ये असं कि मी विसरुनिया गिचमिडही स्वप्नाळू काय लिहू <laughs> विसरून गिच मिडही स्वप्नाळू काय लिहू चार खडे आधी अन त्यानंतर एक गहू हा इथे हिशोब असा बसलेला पार घसा हा इथे हिशोब असा बसलेला पार घसा काळोख्या माळावर एका थरथर थर त्या फांद्यांनी चंद्रकोर जपत असे <laughs> मी तशीच तुझसाठी हृदयातून जपलेली मी तशीच तुझसाठी हृदयातून जपलेली ही हळवी चंद्रकोर जीन अजून सुकलेली चांदण्यास <laughs> सा गुणतो मी दोन तुझ्या डोळ्यांनी <laughs> चांदण्या गुणतो मी दोन तुझ्या डोळ्यांनी चंद्रकोर गुणगुणतो मिटलेल्या उठन <laughs> खरखर <कर्थु> तू <आ> म्हणालात तस <laughs> की एक वेगळीच आलेत रे <laughs> मगाशी जे असे व्हॉयलिनचे सूर वाजले कवितेमध्ये <laughs> आता तो रॅपचा फील आला म्हणजे आताच्या पिढीला सुद्धा किंवा आताच्या काळाला सुद्धा पाडगावकरांची कविता केवढी साजेशी आहे बघ ना की कोणतीही पिढी असो त्यांना ते आवडलं पाहिजे त्यांना ते भावलं पाहिजे हा जो प्रयत्न असतो ना, ना साहित्यिकाचा आणि अशा प्रतिभावंत साहित्यिकांना म्हणजे त्यांची प्रतिभा खुलते याच्यामध्ये खरोखर त्यांचं पुस्तक हातात घेतलं ना की असंच होतं की एका कवितेवर आपण थांबत नाही आपण ते, ते वाचत जातो म्हणजे माझं तरी असं होतं की पाडगावकरांचं पुस्तक उघडल्यानंतर पहिल्या कवितेपासून शेवटच्या कवितेपर्यंत एकदमच आपण वाचायला सुरुवातच करतो की आता काय आता काय आता इत की आपल्याला म्हणजे मग्न करून घेते तुला की आता ह्या सगळ्या माध्यमांमधन हे माध्यम पण जर आताच्या पिढीने ताकदीने उचललं ना तर आपल्याकडे भरपूर साहित्य संपदा आहे तुम्ही जितकं वाचाल तितकं कमी आहे पण ते वाचल्याने तुम्हीही समृद्ध व्हाल आणि समाजालाही समृद्ध कराल आणि त्यासाठी ह्या कार्यक्रमासाठी अभिनंदन या कार्यक्रम निर्मितीच्या मागे ज्यांचं ज्यांचं डोकं आहे त्यांचं आणि मनपूर्वक आभार की त्यांनी आमच्यापर्यंत हे सगळं साहित्य सा या कार्यक्रमाच्या मार्फत पोहोचवलं कारण आम्ही सुद्धा तरुण प्रेक्षक आहोत आम्हाला बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या वाचलेल्या नाही आहेत त्या या कार्यक्रमामुळे आम्हाला ऐकायला मिळतात आणि नंतर आम्ही त्या वाचू नाही आणि मला असं वाटतंय की हे फार लवकर संपून आहे हे सुरू राहावं खूप कविता आपण वाचाव्यात वेळेचं बंधन असतं मला माहिती आहे पण माझ्याकडे गमतीशीर गोष्ट आहे जिप्सी नावाचा कविता संग्रह oh, माझ्याकडे आलेला oh, oh, oh. आहे आणि त्यातली एक आणखी एक कविता मी वाचणार आहे yes. कारण आता हा मोह टाळता येत नाही त्यामुळे तू खूप ah, प्रसिद्ध झालेली त्यांची oh. कविता तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे मोहरले असते मौनांतून एक दिवाणे नवथर गाणे काय म्हणजे उपमाय बघणार नवथर गाणं मोहरले असते मौनांतून एक दिवाणे नवथर गाणे <laughs> बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण अनरंगांनी भरले असते क्षितिजावरचे पण पसरियली असती छायांनी चरणतली मृदु श्यामल मखमल बाबरे पसरियली असती छायांनी चरणतली मृदु श्यामल मखमल अनशुक्राने केले असते स्वागत अपले हसून मिश्किल तू असतीस तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर तू तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर चांदण्यात विरघळले असते गगन धरे तिल धूसर अंतर चांदण्यात विरघळले असते गगन धरे तिल धूसर अंतर हा शब्द आहे <laughs> श्यामल मखमला <laughs> आणि तरीही सोपं वाटतंय म्हणजे ऐकताना वाटतंय की हे ही शब्द कळा फार क्वचित येते लोकांना राजशाही टच हा आपण श्रीमंती आहे ना श्रीमंती आहे खरंय तरीही खूप सोपं वाटतंय आपण जातोय तिकडे मला ते कळतय सांगावसं वाटतंय म्हणजे बाळगावकरांची अजून एक कविता मी सांगावंस वाटत त्याची कविता सांगावंस वाटलं जरी मला खूप काही तरीही तुझ्याशी बोलतोच असं नाही सांगावसं वाटलं जरी मला खूप काही तरी तुझ्याशी बोलतोच असं नाही मीच माझ्या मनाभोवती फुलत राहतो मीच माझ्या मौनाभोवती झुलत राहतो मौनाभोवती झुलतो असं म्हटलं खर पण मौनात असते हळुवार कोवळी रुणझुण ती थोडी शब्दांनी सांगता येते शब्दही मग मौनाच्या पाकळ्या होतात <laughs> सांगूनही व्यक्त झालं असं वाटत नाही सांगूनही व्यक्त झालं असं वाटत नाही ते सांगायची धडपड तरी कशासाठी <laughs> <laughs> पहाटेच्या आधीच ओथमलेलं चांदणं पाण्याशी बोलत <laughs> ती भाषा कोणती असं म्हटलं आणि पुन्हा तसं म्हटलं म्हणण्याचे जरी सगळे खेळ केले तरी हे खेळ संपणार कधी असं वाटत राहत सांगाव असं वाटणं मात्र मुळीच संपत नाही <laughs> आणि मग आणि मग झंकारलेला तो क्षण येतो मनातलं ऋण झुणू रुण झुणू असं वाटणं त्याच अचानक एक फुलपाखरू होत आणि आपल्याच गालावर येऊन अलगद बसत वा सगळ्या कवितेच सार त्या शेवटच्या ओळीमध्ये ना <laughs> आणि मला वाटतं कवीला कविता सुचण्याचीच ही प्रोसेस आहे गुदगुल्या करणारी कविता आहे ती बरोबर म्हणजे असं खूपच शहारे येतात अंगावर हे सगळं ऐकताना आणि म्हणूनच ते म्हणायचे ना का नेहमी की असं पाखरू प्रत्येकाच्या आयुष्यात असत ते प्रत्येकाच्या आयुष्यात येतं आणि निघूनही जात अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवली जाते याच नोटवर आपण या भागाची सांगता करत आहोत पण पुढचा भाग सुद्धा पाडगावकरमयच असणार आहे आणि साथीला हे दोनही कलाकार आमच्या बरोबर असणार आहे तुम्ही या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार से हे विश्ववेगे, क्षणा क्षणाला शब्द साजिरे स्वप्न स्वप्नसोहरे मना मनाला वेडलावति नव्या नव्या नव्याटे वरती जगा वेगे कथा रङ्ग शोधितस दाते च पौलवाजते वाच आनन्दे